नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी बघा लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला पहा, वैराट बघा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? वैराट बघा हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. वैराट बघा हे शिखर अमरावती या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, जव्हार बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, जव्हार बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. जव्हार बघा हे थंड हवेचं ठिकाण पालघर बघा या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा, कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. 282 किमी बघा एवढी कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, महादेव डोंगर रांगा बघा यांचा विस्तार सातारा आणि सांगली जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये जावा? महादेव डोंगर रांगा पहा सातारा आणि सांगली जिल्ह्यामधून पुढे खालीलपैकी कोणत्या बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये ते जातात? बघा, महादेव डोंगर रांगा पहा सातारा आणि सांगली जिल्ह्यामधून पुढे कर्नाटक या राज्यामध्ये जातात. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा पहा, नळगंगा बघा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली नदी आहे? बघा, नळगंगा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली ती नदी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. नळगंगा बघा ही नदी बुलढाणा या जिल्ह्यामधली ती नदी आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, पांढरी लुचाई खालीलपैकी कोणत्या एका पिकाची प्रसिद्ध जात आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, पांढरी लुचाई कोणत्या एका पिकाची प्रसिद्ध जात आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, पांढरी लुचाई बघा हे तांदूळ या पिकाची बघा प्रसिद्ध या ठिकाणी जात आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले केंद्रीय मासेमारी शिक्षण संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा केंद्रीय मासेमारी शिक्षण संस्था पहा मुंबई या ठिकाणी आहे.
प्रश्न क्रमांक 9वा पहा, जायकवाडी प्रकल्प तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या देशाने सहकार्य हे केले होते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, जायकवाडी हा प्रकल्प तयार करण्यासाठी कोणत्या देशाने सहकार्य हे केले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, जपान बघा या देशाने जायकवाडी बघा प्रकल्प तयार करण्यासाठी सहकार्य हे केले होते. प्रश्न क्रमांक 10वा पहा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDC या बघा MIDCची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, MIDC बघा यांची स्थापना ही सन 1962 या वर्षी पहा MIDCची स्थापना ही झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्की सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक 11वा पहा, नरनाळा बघा हे प्रसिद्ध अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, नरनाळा बघा हे प्रसिद्ध अभयारण्य अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता तर इंडिया विन्स फ्रीडम बघा या पुस्तकाचे लेखक मौलाना आझाद या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 13वा पहा, खतफोडीचे बंड यांच्याशी बघा संबंधित समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? खतफोडीच्या बंडाशी संबंधित असणारे समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? बघा महात्मा ज्योतिबा फुले या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14वा पहा, टॅनिन बघा हे अपायकारक द्रव्य खालीलपैकी कशामध्ये असते? बघा, टॅनिन हे अपायकारक द्रव्य खालीलपैकी कशामध्ये असते? बघा, टॅनिन बघा हे अपायकारक द्रव्य बघा चहामध्ये या ठिकाणी टॅनिन हे अपायकारक द्रव्य असते. प्रश्न क्रमांक 15वा पहा, तांबड्या रक्तपेशी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी तयार होतात? तांबड्या रक्तपेशी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी तयार होतात? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा, तांबड्या रक्तपेशी बघा प्रामुख्याने अस्थिमज्जेमध्ये या ठिकाणी तयार होत असतात. प्रश्न क्रमांक 16वा पहा, थायमिन हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? बघा, थायमिन हे पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? बघा, थायमिन म्हटलं की या ठिकाणी जीवनसत्व जीवनसत्व ब या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17वा पहा, रशिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? रशिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, रशियाची मास्को बघा हे रशिया या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा 18वा पहा, रियाल हे चलन खालीलपैकी कोणत्या देशाचं चलन आहे? बघा, रियाल बघा हे चलन कोणत्या देशाचं चलन आहे? बघा, रियाल हे तर इंडोनेशिया या देशाचं ते चलन आहे. प्रश्न क्रमांक 19 पहा, बाजीप्रभू देशपांडे यांनी लढवलेली प्रसिद्ध खिंड खालीलपैकी कोणती खिंड आहे? बघा, बाजीप्रभू देशपांडे यांनी बघा लढवलेली प्रसिद्ध खिंड म्हणजेच बघा पावनखिंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 पहा, जागतिक वन दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, जागतिक वन दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, 21 मार्च बघा या दिवशी जागतिक वन दिन असतो. प्रश्न क्रमांक 21 पहा, पाण्याचा प्रवाह मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं? बघा, पाण्याचा प्रवाह मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? बघा, क्युसेक्स बघा या एककामध्ये पाण्याचा प्रवाह मोजला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा महान्यायवादी यांच्याशी संबंधित कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, भारताचा महान्यायवादी तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, कलम 76 बघा हे भारताचा महान्यायवादी यांच्या संबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीरज चोप्रा बघा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या राज्यासंबंधीचा खेळाडू आहे? बघा, नीरज चोप्रा बघा हा खेळाडू नेमबाजी या खेळासंबंधी तो खेळाडू असून तो हरियाणा या राज्यासंबंधीचा या ठिकाणी तो खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक 24 पहा, झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, प्रल्हाद केशव अत्रे बघा यांचा या ठिकाणी झेंडूची फुले हा त्यांचा या ठिकाणी काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक 25 पहा, रोग आणि निदान यांचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये केला? रोग आणि निदान यांचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, पॅथॉलॉजी बघा या शास्त्रामध्ये रोग आणि निदान यांचा अभ्यास बघा केला जातो. प्रश्न क्रमांक 26 पहा, बुद्धिबळ या खेळाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या देशापासून झाली? बघा, बुद्धिबळ या खेळाची सुरुवात कोणत्या देशापासून झालेली आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील, बुद्धिबळ बघा या खेळाची सुरुवात ही भारत देशापासून झालेली आहे. प्रश्न क्रमांक 27 पहा, सायट्रिक ॲसिड हे खालीलपैकी कशामध्ये असते? बघा, सायट्रिक ॲसिड हे खालीलपैकी कशामध्ये असते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, लिंबामध्ये बघा या ठिकाणी सायट्रिक ॲसिड असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर गुजरात बघा या राज्यामध्ये काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 29 पहा, कलहरी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा कलहरी बघा हा वाळवंटी प्रदेश आफ्रिका या खंडामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा तो या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 बघा तो तृतीय पुरुषवाचक या ठिकाणी असलेल्या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपसर्ग होणे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. उपसर्ग होणे, बघा उपसर्ग होणे म्हणजे मृत्यू पावणे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा भुंगा, तर भुंगाचा बघा मिलिंद या ठिकाणी समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 34 बघा, वाहने सावकाश चालवा अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला बघा या ठिकाणी शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. वाहने सावकाश चालवा, बघा अधोरेखित शब्द सावकाश आहे. बघा या ठिकाणी क्रियाविशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाम सर्वनाम विशेषण क्रियापद बघा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? बघा नाम सर्वनाम विशेषण बघा क्रियापद बघा हे सर्व शब्द तर विकारी या प्रकारचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगणकाची स्मरणशक्ती खालीलपैकी कशामध्ये मोजतात? बघा संगणकाची स्मरणशक्ती खालीलपैकी कशामध्ये मोजतात? बघा या ठिकाणी बाईट्स बघा या एककामध्ये संगणकाची स्मरणशक्ती या ठिकाणी मोजली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वेबसाईटच्या बघा मुख्य बघा वेबसाईटचा बघा मुखपृष्ठ त्यांना खालीलपैकी कोणतं पेज म्हणतात? बघा एखाद्या वेबसाईटचं काय या ठिकाणी मुख्य प्रश्न असतो त्यांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं पेज म्हणतात? बघा वेबसाईट बघा या ठिकाणी मुख्य प्रश्न या ठिकाणी होम पेज या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण किती खंडपीठ आहेत? बघा मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण खंडपीठ किती आहेत? बघा मुंबई उच्च न्यायालयाचे बघा एकूण खंडपीठ तर या ठिकाणी 3 मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण खंडपीठ आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये संपन्न होतात? बघा भारतामध्ये विचारले आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी बघा पणजी या शहरामध्ये ते संपन्न होतात.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधल्या पहिल्या महिला IPS अधिकारी खालीलपैकी कोण आहेत? बघा, महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी विचारले, महाराष्ट्रामधल्या पहिल्या महिला IPS अधिकारी खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी बघा मीरा बोरवणकर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पहिल्या महिला या ठिकाणी IPS अधिकारी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुष्ठरुग्णांच्या सेवेसाठी आनंदवन बघा हा आश्रम खालीलपैकी कोणी स्थापन केला? बघा, कुष्ठरुग्णांच्या सेवेसाठी आनंदवन खालीलपैकी कोणी स्थापन केला होता? बघा आनंदवन पहा, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. बाबा आमटे यांनी पहा आनंदवन हा बघा बाबा आमटे यांनी पहा आनंदवन हा आश्रम त्यांनी स्थापन केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बावळी मुद्रा देवळी निद्रा अशा प्रकारची बघा एक म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा बावळी मुद्रा देवळी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दिसण्यामध्ये बावळ परंतु अत्यंत हुशार मनुष्य या ठिकाणी या म्हणीचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुण्याहून या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? पुण्याहून, ऊनहून. बघा ऊनहून बघा हे पंचमी या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला सर्वनाम नसलेला शब्द ओळखायचा आहे. बघा कोण, स्वतः, हा, माझा बघा अशा प्रकारचे या ठिकाणी पर्याय आहेत. सर्वनाम नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा माझा बघा हा शब्द सर्वनाम नसलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राम आंबा खातो बघा अशा प्रकारचं वाक्य आहे. हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बघा राम आंबा खातो बघा हे वाक्य कर्तरी या प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, तो घरी असला तर मी त्यांच्याकडे थांबेल अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. बघा तो घरी असला तर मी त्यांच्याकडे थांबेल म्हणजे बघा संकेत अर्थी वाक्य या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लघु या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. लघु बघा लघु म्हणजे लहान, लहानच्या विरुद्ध मोठा म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी लघु या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मला आयुष्याची फिकीर नाही अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मला आयुष्याची फिकीर नाही म्हणजे वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोळा या शब्दाचं आपल्याला वचन बदलायचं आहे. डोळा, डोळे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी डोळा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चहा पाणी बघा या ठिकाणी शब्द आहे. खालीलपैकी कोणत्या एका प्रकारच्या समासाचं या ठिकाणी बघा चहा पाणी हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे चहा पाणी हा शब्द. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, चहा पाणी बघा हा समाहार द्वंद्व समास या प्रकारच्या बघा समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढा, चांगुलपणा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? बघा, चांगुलपणा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचं PDF जर कोणाला खरंच PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व IMP PDF पाठवले जातील. बघा, यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.